हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आहे अपर्णा, Aparna Marathi blog हे आपल्या चॅनलचं नाव आहे. तर आम्ही गेलो होतो संडेला साई मंदिरात. खूप दिवस झाले साई मंदिरामध्ये जाणंच नाही होत, त्यामुळे आम्ही चला म्हटलं काहीतरी कुठेतरी जावा, चांगलं म्हणजे प्रसन्न वाटतं देवा वगैरे पाशी गेलं तसं. आणि मग त्यामुळे आम्ही गेलो होतो साई मंदिरात ना. साई मंदिरातलं तुम्हाला जे लोकेशन आहे बघा, हे साई मंदिर आहे नागपूरचं. तो खूप छान साई मंदिर आहे आणि खूप छान प्रसन्न वाटतं तिथं. आणि जे कोणी पण अशी काही मागितलं तिथे नक्कीच मिळतात त्या साई मंदिरात. आणि खूप छान साई मंदिर आहे. आम्ही नेहमीच जात असतो, म्हणजे आमच्या जवळच आहे ते, दूर नाही आहे, आमच्या घराजवळ असल्यासारखंच आहे. त्यामुळे आम्ही नेहमीच जाते. तर तुम्ही ब्लॉगला फुल वॉच करा. हा ब्लॉग येणार आहे गुरुवारी, तर गुरुवारी तुम्हाला 1 तारखेला हा ब्लॉग भेटणार आहे. तर चला तुम्ही पण ब्लॉगला एन्जॉय करा आणि मस्त बघा ब्लॉग. नागपूरला या तुम्ही पण कधी आले तर आणि ब्लॉग साई मंदिरला दर्शन द्यावा. खूप छान साई मंदिर आहे आणि मस्त प्रसन्न वाटतात तिथं आणि तुम्हाला पण आवडेल ते साई मंदिर. तर मी थोडी माझी समोर क्लिप घेतली होती, तर चला म्हटलं आपली पण क्लिप घ्यावा थोडी थोडी, त्यामुळे मी माझी पण थोडी थोडी क्लिप घेत होती. तर मग माझा मुलगा थोडा चिडचिड करत होता ना, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला होता. तर मग ते मोबाईल वगैरे बरोबर पकडता नाही येत होते. मग आम्ही बाहेर निघालो साई मंदिरच्या आणि मग तिथले दुकानं आहे साई मंदिरचे. आम्ही ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशी थोडे बंद होते, त्यामुळे आम्ही उशिरा गेलो तो बंद होते. तर काही काही दुकान चालू होते. मग आलो घरी आणि मग आम्ही नूडल्स आणले, तर नूडल्स मुलं खात होते इकडे. आणि मग चला ब्लॉग एंड करते आणि भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.